रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ताच गणपती बाप्पा येऊन गेले आणि आत्ता माता तुळजा भवानीच्या आगमनाची तयारी सुरू आहे. यावरूनच तुकाराम महाराज काय म्हणतात की ह्या देवीची आम्हाला ओळख करून दिली याच्यात आमची धन्यता आहे. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, कुळीची ही कुळदेवी केली ठावे संतानी, बरवे झाले शरण गेलो, बरवे झाले शरण गेलो, बरवे झाले शरण गेलो, उगवलो संकटी. आणि लाही रूपाबळ, आणि लाही रूपाबळ, आणि लाही रूपाबळ, करुणी खळ हरिदासी, बरवे झाले शरण गेलो, उगवलो संकट. तुका म्हणे समागमे, तुका म्हणे समागमे, तुका म्हणे समागमे, नाचो प्रेमे लागलो, बरवे झाले शरण आलो, उगवलो संकट. संत तुकाराम महाराज म्हणतायत की ह्या सगळ्या संत मंडळींनी ही जी देवी आहे किंवा माझ्या कुळातल्या लोकांनी माझी जी कुळदेवी आहे त्याची ओळख मला करून झाली आणि याचा फायदा काय झाला की मी त्या देवीला आता शरण आलोय आणि त्या देवीने माझी सगळी संकट जी असतील ती तारून नेली, त्या संकटांचा अगदी नाश करून टाकला. आणि त्यानंतर तुकाराम महाराज म्हणतायत की ह्याच्याचमुळे आता या संतांनी आता मला तर देवीची ओळख करून दिली, त्याचं महात्म्य सांगितले, देवीचं महात्म्य सांगितले, देवीची जी काही कृपा आहे, देवीचं जे काही चमत्कार असतील किंवा देवीचे जे काही रूप असतील त्यांचं ज्ञान आता मला झाले. आणि हे सगळं ज्ञान झालं असता मला आता आनंद झालाय की बाबा ह्या देवीचं सगळं मला माहीत झालं, म्हणून आता ह्या देवीपुढं मी आनंदाने प्रेमाने नाचू सुद्धा शकतो, असं संत श्री तुकाराम महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज आपल्याला सांगतात. आता नवरात्राचा उत्सव येतोय, आपण सकाळी पहाटे लवकर उठून श्री दुर्गा माता दौड करतो, सगळ्या आपल्या लोकांना जाग करतो की बाबा ये, ज्या स्त्री शक्तीने तुला जन्म दिला त्या स्त्री शक्तीचा जागर करण्याची वेळ आता आली आणि तुझ्या कुळाच्या देवीला तू समजून घे आणि तिचं रूप, तिचं परा तिचे पराक्रम, तिचे चमत्कार, तिची शक्ती जाणून घे आणि तू सुद्धा जगद्गुरु संत तुकाराम महाराजांसारखा हे देवी पुढे नाच. राम कृष्ण हरी. तर नंतर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत दुर्गा माता दौडीची तयारी सुरू करा.